मी Arun Ghodke, Shivchintan. शिवरायांचा उपद्रव वाढत गेला तसा शिवरायांचा बंदोबस्त कसा करावा असा पेच विजापूर दरबारपुढे निर्माण झाला. त्यावेळी म्हणजे इसवी सन 1648मध्ये शिवरायांच्यावरती दबाव आणण्यासाठी त्यांच्या वडिलांना म्हणजे श्रीमंत शहाजी राजांना विजापूर दरबाराने पकडले. स्वराज्याच्या उभारणीला प्रारंभ होत असतानाच शिवरायांच्यावरती फार मोठे संकट येऊन कोसळले. या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी शिवरायांनी मोठ्या मुत्सद्देगिरीने मुघलांचा दक्षिणेतील सुभेदार मुराद बख्श याच्याशी संधान बांधले आणि मोगलांच्यावर दबाव येऊन विजापूर दरबाराला शहाजीराजांची सुटका करावी लागली. हे प्रकरण म्हणजे शिवरायांच्या जीवनातील सर्वात मुत्सद्दीपणाचे प्रकरण होते. शिवरायांच्या सैन्यात अत्यंत कडक अशी शिस्त होती, साधेपणा होता. सैन्यामध्ये चैनीला वाव बिलकुल नव्हता. स्वतः शिवरायांची राहणी अत्यंत साधी होती. सैनिकापेक्षा शिवराय वेगळे भोजन घेत नसत किंवा वेगळ्या सुखसोयी त्यांना देण्यात येत नसत. इतर सैनिकांना ज्या सुखसोयी त्याच शिवरायांच्या वाट्याला येत असे. एखाद्या झाडाखाली मुक्काम करून शिवराय राहिलेत असे सुरत लुटीच्या वेळेला देखरेख करत असणारे इंग्रजांनी त्यांच्या डायरीमध्ये लिहून ठेवले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.